व्हॉलेंटियर्स, हा अतिशय महत्वाचा सामना आहे, सेमीफायनल सामना आहे. चला कुणाल दाखवले चेंडू बंड्यासाठी पाहूया. हा हा एक धाव पूर्ण केलेली आहे. एका धावेवर समाधान. दोन्ही संघांना चिंता नाही. एक धाव गेली तरी चिंता नाही आहे, कारण कोणताही मोठा फटका आपल्या या ठिकाणी अजून पाहायला मिळाला नाही तो कुचंबे संघाकडून. आता मात्र कुणाल पाहूया. हा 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 पाहू चेंडू खूप उंच गेला, ऑफसाईडच्या दिशेनं पंचवीस जातोय, चेंडू खाली येतोय. एक धाव पूर्ण केले, दोन धावा मात्र निश्चित धावा खर्च केल्यात. हा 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 कोणताही मोठा फटका या ठिकाणी मारण्याचे चान्स देत नाहीये. एक धाव पूर्ण केले, दोन धावा निश्चितच आरामात मिळत आहेत त्या कुणाल आणि संघ. हा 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 बॉल जातो डिस्क एक दिशेने. एक धाव पूर्ण केले, दुसरी धाव पूर्णसाठी येत आहे. पाहूया धाव जातो का? सुंदर थ्रो. या ठिकाणी संकेत मात्र एक षटकार मिळतो, पाहायला मिळतो का? नक्कीच पाहायला मिळेल का पाहूया. क्षेत्ररक्षक क्षेत्र आणि पहिला धक्का संघर्ष इलेव्हन कडून. आ सलग दोन चेंडूवर दोन विकेट. विशाल हॅट्रिक बॉल आहे विशालसाठी. हा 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 सुंदर चेंडू होता, जर्कलेंचा चेंडू. एक धाव पूर्ण केले, दुसरी धाव पुढे चोरले. अक्षरशः दुसरी धाव चोरलेले आहे. सुंदर थ्रो. या क्रीडानगरीमध्ये प्रेक्षक अनुभवताना निश्चित दोन धावा सुंदर फटक्यानिशी दोन धावा मिळाले अजयला. पाहूया पुढचा चेंडू विशालचा अजयसाठी, पाहूया किती धावा मिळतात त्या. हा हा चेंडू जातोय, स्वतः विशाल चेंडू खाली येतोय. सुंदर असा झेल टिपतोय. तिसरी विकेट मिळते ती विशालला. विशालचा पुढे चेंडू. हा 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 निश्चितच या ठिकाणी एका षटला मिळतो आपल्याला. हा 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 चेंडू थोडासा यॉर्कर लेन चेंडू होता. एक धाव पूर्ण केले, दोन धाव पूर्ण केल्यात.
पाठी खेलो बॉल चल.
हा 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 असो दोन्ही सराव उत्कृष्ट कामगिरी केली होती. पहिला चेंडू हा निवृत्तीच्या. हा हा थोडासा
वेल बिल्डिंग.
निवृत्ती मारा पंचांच्या डावीकडून.
Wide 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 wide.
हा पंच.
हे बघ काय रे आणि असं
बॉल दे. अरे अजय बॉल.
दोन रन गेले, असे चार पाच रन असेच गेलेत.
निवृत्तीचा पुढचा चेंडू.
फास्ट टाकणार तरी थांबतोय.
हा हा हा
हे बघ, ए बॉलर दा आजाला बॉलरला घ्यायला बघ.
त्या त्यावेळी आपली उत्कृष्ट फलंदाजी करून धावा खोऱ्याने धावा जमवल्या त्या निवृत्तीनं.
पहिलं पहिलं बॉल सोडलं,
निवृत्तीचा पुढील चेंडू.
थांबून मारले. हा.
हा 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 हाच टप्पा ठेवायची आहे मगापासून. या चेंडूवर किती धावा येतात त्या. हा हा डिक्लेअर होतोय. धावसंख्या होते तेवीस धावा. विजयासाठी अठरा चेंडू आणि चोवीस धावा. जर आपल्याला फायनलमध्ये प्रवेश करायचा असेल तर चोवीस धावा करायच्या आहेत आणि आपल्याला फायनलमध्ये जायचं असेल नचे चोवीस धावांचं आव्हान करण्यापासून रोखायचं आहे ते संघ.